नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण अशा पद्धतीने मी गोणीचे दोन चौकोनी कापड कट करून घेतलेले आहे आणि यापासूनच आपण खूप सुंदर एक युनिक आयडिया बघणार आहोत. तर तुमच्यासाठी नक्कीच युजफुल ठरणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या आयडियासाठी बघा मी अशा पद्धतीचा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता, जास्त वेळ न घालवता आणि जास्त वेळ पण नाही लागत. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे गोणीचे दोन चौकोनी पीस कट करून घेतलेले आहे. आता याची लांबी रुंदी तशी तर इथे लिहिलेली पण आहे, तरी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा याची उंची आहे आपली अकरा इंच आणि लांबी आहे बारा इंच. ठीक आहे, तर बारा बाय अकरा इंचचे दोन पीस आहे. आता जिकडनं आपली अकरा इंच आहे ना तिकडनं आपल्याला एका साईडने तीन इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा बरोबर मी इथे तीन इंचावरती मार्क करत आहे आणि दोनही कापड सोबतच आपले कट होतील गोणीचे, अशा पद्धतीने ठेवलेले आहेत मी. आता इथे ना इकडे तिकडे सरकूनही कटिंग करताना म्हणून एक टाचणी लावून घेतली आणि जशी मार्किंग केली ना तीन इंचावरती तसंच आपण हे भाग कट करून घेतले. बघा इथे मी मेजरमेंट पण लिहून ठेवलेलं आहे, म्हणजे दोन पीस आहेत आणि वरचे दोन पीस आहेत. आता याची किती उंची राहिली ते पण लिहून देते इथे मी. आठ इंच उंची राहिलेली आहे, बारा बाय आठ इंच दुसऱ्या कापडाची. आता सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून घ्यायचं आहे. दोन्ही कापडाला सेम एकच कलरचा अस्तर ठेवलेला आहे मी मोठ्या कापडाला, ज्याची रुंदी आठ इंच आहे. आणि हे तीन इंचाचं कट केलं आहे ना, याला मी वेगळा फॅब्रिक घेतलेला आहे, म्हणजे एक वेगळा कलर आणि एक उठावदार दिसावा ना यासाठी. तुम्ही पण इथे दोन कलरची बनवा म्हणजे खूप छान दिसेल. आता हे स्टिच कसं करायचं ते दाखवते. तर अशा प्रकारे मी अगोदर इथे चार ठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे. आता आपण याला चारही बाजूने स्टिच करून घेऊ. तर तुम्हाला या कापडाला क्विल्टिंग करायची असेल तर तुम्ही करून घेऊ शकता, पण मी नाही करणार, फक्त चारही बाजूनेच स्टिच करून घेणार आहे. आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण आपण काढून टाकत आहोत. आणि गोणीपेक्षा बघा मी अस्तर आणि मेन फॅब्रिक वाढवच घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जातं. आता चारही बाजूने स्टिच करून झाल्याच्या नंतर गोणीपेक्षा एक्स्ट्राचे जेवढं कापड असेल ना तेवढं आपण कट करून घेऊ आणि राहिलेले पण पीस आहेत ते पण आपण अशाच पद्धतीने रेडी करून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो राहिलेले तीन पार्ट पण मी असे चारही बाजूने स्टिच करून घेतलेले आहेत आणि चारही पार्ट आपले स्टिच करून तयार आहेत. आता हे आपण जरा वेळ साईडला ठेवू आणि त्यानंतर इथे मी बेल्टसाठी स्टिचिंग करून घेत आहे. तर बघा इथे मी गोणी कट करून घेतलेली आहे आणि गोणीची लांबी मी इथे घेतलेली आहे चोवीस इंच आणि त्याचबरोबर ब्लाऊज पीस पण घेतलेला आहे. तर साडेतीन इंच ही ब्लाऊज पीसची रुंदी आहे आणि बेल्टची लांबी मोजून दाखवते. तर बघा चोवीस इंचाचा आपला हा बेल्ट आहे आणि एक इंच याची रुंदी आहे, म्हणजे दोन बेल्ट आपल्याला एक बाय चोवीस इंचाचे कट करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, या पद्धतीने. आता यानंतर हे जोडायचे कसे ते सांगते. आता बघा हा जो मोठा पार्ट आहे आपला बारा बाय आठ इंचाचा, ठीक आहे, तर याला आपल्याला बेल्ट लावून घ्यायचे. तर कडेपासून चार इंचावरती मी इथे एक मार्क करून घेते. तर बघा अशा प्रकारे मी इथे कडेपासून चार इंचावरती मार्क करत आहे. इकडच्या साईडने पण कडेपासून चार इंच आणि बॉटमच्या बाजूने पण आपण कडेपासून चार चार इंचावरती मार्क करून घेऊ, कारण की आपल्याला बेल्ट आहे तो पूर्ण बॉटमपर्यंत लावून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि वरतून आपल्याला थोडंसं अंतर सोडून द्यायचं आहे. तर किती अंतर सोडायचं आहे ते पण सांगते. बघा तुम्ही एक ते दीड इंच अंतर सोडू शकता. मी दीड इंच अंतर सोडलंय आणि या पद्धतीने आपल्याला हा बेल्ट आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आणि जिथपर्यंत वरतून मार्किंग केली ना दीड इंच, ती मी बेल्टवरती पण मार्किंग केली, टाचणी लावून घेतली आणि अशा पद्धतीने आपण हा बेल्ट स्टिच करून घेणार आहोत. दुसऱ्या साईडने पण बघा अगोदर टाचणी लावून घेऊया आणि यावरतीच आपण स्टिच करून घेऊया. आता दुसऱ्या पार्टला पण मी सेम याच पद्धतीने बेल्ट आहे तो लावून घेते टाचणी लावून. आणि याला पण जसं आपण टाचणी लावलेली आहे ना तशीच स्टिचिंग पण करून घ्यायची आहे. आणि अगोदर चेक पण करून बघायचे समोरासमोर आहेत की नाही, तर एकदम परफेक्ट आहेत. तर चला लगेचच आपण स्टिच पण करून घेऊया. आणि वरतून दीड इंच आहे ना तिथून मग मी स्टिच करायला सुरुवात केलेली आहे बेल्ट. तर डायरेक्टली बॉटमपर्यंत आपण ही जी बेल्ट आहे ती स्टिच करून घेतलेत. आणि इथे पण मशीन मागे पुढे करत खूप अशी दाट टीप आहे ती देऊन घ्यायची आहे. इकडच्या बेल्टवरती पण सेम त्याच पद्धतीने. आणि ही एक बेल्ट स्टिच करण्याची वेगळी पद्धत दाखवत आहे मैत्रिणींनो. आता जसा आपण हा बेल्ट स्टिच केला ना तसाच दुसरा पण जो बेल्ट आहे ना तो पण मी सेम याच पद्धतीने स्टिच करून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही पार्टला आपण हे जे बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, या पद्धतीने ते आतील साईडने दिसत आहे आणि बाहेरच्या साईडने. आता त्यानंतर इकडनं आपण दीड इंच खाली अंतर सोडलेलं आहे आणि इकडनं डायरेक्ट बॉटमपासून बेल्ट स्टिच करायला सुरुवात केली. तर त्याच बॉटमच्या साईडने आपल्याला हा जो कपडा आहे तो या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि स्टिच करून घ्यायचा आहे. दुसऱ्या कापडाला पण सेम त्याच पद्धतीने बॉटमच्या साईडने आपण हा जो तीन इंचचा पार्ट होता ना तयार केलेला तो या पद्धतीने स्टिच करून घेत आहोत. आणि यावरती दाबटीप पण देऊन घेऊया, म्हणजे एक कॉन्ट्रास्ट कलर आणि एक वेगळी पद्धत आणि दिसते पण खूप छान. या रंगामुळे दोन कलरमध्ये आपली ही जी बॅग आहे ती तयार होणार आहे. ठीक आहे, दुसऱ्या पार्टला पण मी हा जो तीन इंच कट केलेला पार्ट होता ना तो पण स्टिच करून घेतलेला आहे. व्यवस्थित असं चेक करून बघते आता. त्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला झीप स्टिच करताना बघा आपली हे जे अंतर आहे हे आहे आपलं बारा इंच, तर त्यामध्ये आपल्याला एक इंच झीप कमी घ्यायची आहे. बघा मी अजून कट नाही केलेली ही झीप, झीपमध्ये मी रनर वाहून घेतलं. आता इकडनं आपल्याला आहे ना एक इंच झीप कमी घ्यायची ती का कशासाठी तुम्हाला पुढे सांगते. तर मी इथे एक इंचावरती मार्क करते.
आणि इथून पुढे आपल्याला झिपचं माप घ्यायचं आहे. एक्स्ट्राची झिप मी कट करते. ठीक आहे. आणि याच्यामध्ये मी ऑलरेडीच रनर पण वाहून घेतलेला आहे. आता बघा आपण एक इंच झिप कमी घेतलेली आहे तर दोन्ही कडेकडेने आपली अर्धा अर्धा इंच झिप आहे ती आपल्याला कमी पडणार आहे. तर इकडनं आपल्याला आहे ना एक कपडा लावून घ्यायचा आहे. तुम्ही अजून थोडी झिप कमी घेतली तरी चालेल, अगदी थोडी थोडी. मी अजून अर्धा इंच कमी केली. आता दोन्ही कडेला आपल्याला कापडाने ती म्हणजे फिनिशिंग करून घ्यायची आहे त्या झिपला. का कशासाठी, कारण की आपण जेव्हा या झिपवरती कडेने स्टिच करतो ना तेव्हा सुई मोडते आपली, त्यामुळे अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे, थोडासा जाडमध्ये म्हणजे डबल घेतला आहे. आणि हा अशा पद्धतीने आपल्याला इकडनं स्टिच करून घ्यायचा आहे. तर हे जे साईडचं कापड आहे ना ते मी विदाऊट मेजरमेंटचंच घेतलेलं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं झालं तर ते आपण कट पण करून टाकू शकतो. या पद्धतीने दाबटीप देऊन घेतली आणि त्यानंतर एक्स्ट्राचं मी कट केलं पुन्हा. तर बघा अशा पद्धतीने आपण ही कापडाने झीप आहे ती फिनिश करून घेतलेली आहे. आता इकडच्या साईडने पण जसं इकडनं स्टिच केलं ना सेम त्याच पद्धतीने हा कपडा मी विदाऊट मेजरमेंटचा घेतलेला आहे, तरी तुम्हाला सांगते याचं माप किती घेतलं आहे मगाशी सांगितलं नाही. तर तीन इंचाचा कपडा घेतला आहे लांबीला आणि रुंदीला घेतलेला आहे दीड इंचाचा. इकडनं पण स्टिच, तर जसं तिकडनं आपण कपडा स्टिच केला झिपच्या कडेले तसंच इकडनं पण करून घेऊ, म्हणजे फिनिशिंग सहित आपली जी झीप आहे ना ती स्टिच होते या पद्धतीने. आणि त्यानंतर कडेकडेला एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट केला. आता ही झीप स्टिच कशी करायची ते सांगते. तर बघा या झीपचा अगोदर आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने फोल्ड करायचा, सेंटरला एक मार्क करून घ्यायचं दोन्ही साईडने आणि ह्या कापडाचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे आणि सेंटरला सेंटर मॅच करून आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. इथे मी अगोदर टाचणी लावून घेत आहे आणि झीपची राईट साईड आणि कापडाची राईट साईड समोरासमोर आहे आणि रॉंग साईड वरतून आहे. आणि मध्ये येणारी टाचणी आहे ना ती पण आपण या स्टेजला काढून टाकूया आणि या झीपवरती दाबटीप पण देऊन घेऊया या पद्धतीने. बघा अगदी प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये आपली ही झीप आहे ती लागल्या जाते. आता जशी इकडनं झीप स्टिच केली ना सेम त्याच पद्धतीने समोरच्या बाजूने पण झीप स्टिच करूया. एक्स्ट्राचा कपडा होता तो मी कट केला, दोन्ही कडेला सारखा अंतरचा कपडा उरलेला आहे. आता दुसऱ्या बाजूचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आणि झीपचा सेंटर आणि ह्या कापडाचा सेंटर आपल्याला या पद्धतीने मॅच करून घ्यायचा आहे आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचा आहे, जसं अगोदर त्या साईडने केलं होतं सेम त्याच पद्धतीने. आणि ही एक वेगळ्या पद्धतीने झीप स्टिच करण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे आणि सोपी पद्धत आहे आणि वेगळी ट्रिक आहे. आता इकडनं झीप स्टिच करून झाल्याच्या नंतर या पार्टवरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण या झीपवरती दाबटीप देऊन घेतलेली आहे. आतमधून बघा अगदी फिनिशिंग सहित आपली जी झीप आहे ती स्टिच झालेली आहे आणि वरच्या साईडने बघा ती या पद्धतीने दिसत आहे. तर झीप स्टिच करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो आता आपल्याला इथे बॉटमचा बेस आहे तो स्टिच करायचा आहे. आता आप-, आपली बघा ही जी लांबी आहे ही आहे बारा इंच, तर दोन्हीकडेला आपल्याला दोन दोन इंच मार्क करून घ्यायचं आहे. म्हणजे बॉटमचं बेसचं मेजरमेंट कसं काढायचं हे पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. तुम्ही कोणत्याही साईजची बॅग शिवत असू द्या, पण त्यासाठी बॉटमचं बेसचं माप कसं काढायचं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. आता इकडनं पण दोन इंचावरती मी मार्क केलं, ठीक आहे. इकडनं दोन इंच, इकडनं दोन इंच. आता मध्ये जे अंतर उरलं असेल ते पण आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर बघा हे साधारणतः आठ इंच अंतर उरलेलं आहे आणि हे दोन आणि दोन म्हणजे आठ बाय चार इंचाचा आपल्याला बेस आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने मी इथे ना गोणी आहे ती कट करून घेतलेली, बरोबर आठ इंच हिचे लांबी आहे आणि चार इंच कसं घेतलं, हे दोन इंच आणि हे दोन इंच म्हणजे दोन प्लस दोन चार इंच आपण इकडनं रुंदी घेतलेली आहे. तुम्ही अशाच पद्धतीने कोणत्याही बॅगचा बेस काढण्यासाठी हीच पद्धत आहे ती फॉलो करू शकता. आता त्यानंतर इथे पण सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून आपल्याला ह्याला चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. तर तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण याला चारही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे. बघा आठ बाय चार इंचाचा हा जो पीस होता बॉटमचा तो मी स्टिच करून घेतलेला आहे, अस्तर, गोणी आणि मेन फॅब्रिक. आता हा जोडायचा कसा ते सांगते. तर बघा बरोबर ह्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर ह्या कापडाचा मी अशा पद्धतीने फोल्ड करून एक सेंटरला कट देऊन घेतला, कडूने पण मार्क करते. त्यानंतर पुन्हा आपण हा जो बॉटमचा बेस तयार केलेला होता ना त्याचा पण सेंटरला मार्क करून घ्यायचा आहे आणि दोन्हींचे सेंटरला सेंटर आपल्याला मॅच करून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने हा जो बॉटमचा बेस आहे ना तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला लगेचच स्टिच करून घेऊ. समोरच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने, पण अगोदर इकडचा स्टिच करू आणि मग तिकडचा. तर या पद्धतीने इकडच्या बाजूने स्टिच करून झाल्याच्या नंतर या, ह्या बाजूचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे आणि याचा सेंटर पॉईंट आणि ह्या बॉटमच्या बेसचा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून इकडच्या बाजूने पण आपण स्टिच करून घेऊया. आणि अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इकडच्या साईडने पण आपण हा बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. बघा बॉटमचा बेस स्टिच झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने तो दिसत आहे. आता याच्यावरती मी परत डबल टिपा मारून घेणार आहे, पण त्या अगोदर मी तुम्हाला कडेकडेने स्टिच कसं करायचं ते दाखवते. तर ही झीप आहे ती बरोबर आपल्याला सेंटरला पकडायची आणि या दोन्ही कडा आहेत ना ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे. आणि बघा इथे जेव्हा आपण स्टिच करतो ना तर इथे झीपवरती स्टिच केलं तर मशीन मोडण्याची सॉरी सुई मोडण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे आपण इथे झीपच्या कडेला कापड होतं ते लावून घेतलेलं होतं. आता ह्या दोन्ही कडा आहेत ते आपल्याला बॉटमपर्यंत स्टिच करायचे. नंतर हा ओपन पार्ट कसा स्टिच करायचा ते दाखवते. अगोदर मी इकडनं डबल टिपा देऊन घेते. आणि मैत्रिणींनो मी शक्यतो प्रत्येक वेळी डबल डबल टिप देत असते, म्हणजे आपली बॅग आहे ना मजबूतीसहित आणि वर्षानुवर्ष टिकणारी तयार होते आणि खूप जास्त दिवस टिकते. आता त्यानंतर या दोन्ही कडा आहेत ना ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. आणि जिथे आपण झिपचा पार्ट आहे ना तिथे आणि इकडं एंडिंगला अशा पद्धतीने मशीन मागे पुढे करत आहे ना लॉकची टिप देऊन घ्यायची, म्हणजे व्यवस्थित टिकते बॅग. आणि थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते मी कट केलं. आता इकडच्या साईडने पण बघा आपण मशीन मागे पुढे करत अगोदर इथे लॉकची टीप देऊन घेऊ आणि नंतर पूर्ण याच्यावरती डबल टीप पण देऊन घेऊ दोन्ही कडेला. तर इकडनं लॉक केलं मी. तर इथे पण आपण मशीन मागे पुढे करत लॉकच्या टिपा आहेत त्या देऊन घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आता फक्त आपला जो बॉटमचा बेस आहे ना तो स्टिच करायचा राहिला आहे. तर फायनल तो अशा पद्धतीने पकडायचा आणि यावरती स्टिच करायचा. इकडच्या साईडने पण हा जो बॉटमचा बेस आहे तो या पद्धतीने पकडायचा आणि यावरती स्टिच करून घ्यायचा, सिम्पल. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करत चला आणि हाईप पण करत चला, कारण की मी अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत असते आणि प्लस शिवून पण दाखवते आणि समजावून पण सांगत असते, त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होतो, तर तेवढं प्लीज तुम्ही समजून घ्या. आणि या पद्धतीने बघा आपण हा बॉटमचा बेस आहे तो पण स्टिच केला आणि यावरती पुन्हा डबल डबल टिप आपण देऊन घेतल्या. तर अशा प्रकारे आपण हा जो काही बॉटमचा बेस होता तो स्टिच करून घेतलेला आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे, बघा या पद्धतीने दिसत आहे. आता तुम्हाला पायपिंग करून घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण मी नाही करणार. तर चला आता आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि ही जी बॅग आहे ती राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. बघा किती मोठा आपला बॉटमचा बेस झालेला आहे आणि त्यानंतर आतील साईडने बघा या पद्धतीने दिसत आहे. अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली ही जी बॅग आहे ना ती बनवून रेडी झाली. आणि झीप पण बघा अगदी फिनिशिंगमध्ये ती लागली गेलेली आहे, कारण की कडेकडेने आपण इकडनं कपडा जो होता ना तो लावलेला होता झीप झिपला, त्यामुळे व्यवस्थित अशी जी कडेची स्टिचिंग आहे ना ती आपल्याला करता आलेली आहे. म्हणजे ज्या ताईंची सुई मोडत असेल ना सुई अशा जाड कापडावरती, त्यांनी नक्कीच ही जी ट्रिक आहे ना ती फॉलो करा, म्हणजे तुमची सुई मोडणार नाही. आणि बघा किती सुंदर अशी आपली छोटीशी, जास्त छोटी पण नाही आणि जास्त मोठी पण नाही. आता याचं शिवून फायनल माप सांगते मी तुम्हाला किती रेडी झालंय ते. तर बघा साधारणतः अकरा इंच याची लांबी आहे आणि उंची उंची आहे साडेनऊ इंच. तर साडेनऊ बाय अकरा इंच आणि बॉटमचा बेस बॉटमचा बेस आहे आपला साधारणतः साडेतीन इंचाचा बॉटमचा बेस आहे. तर खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे आणि एक वेगळ्या पद्धतीची आहे. हँडल लावण्याची पण एक जुगाड आहे, तो पण वेगळ्याच पद्धतीचा आहे आणि बेस स्टिच करण्याची आयडिया पण एक वेगळ्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो अशी आशा करते मी तुम्हाला की नक्कीच आपली ही जी आयडिया आहे ती आवडली असेल, युजफुल वाटली असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.